नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मागेल त्याला सोलर योजना या अंतर्गत ज्यांनी फॉर्म भरले होते आणि फॉर्म भरल्यानंतर त्यांना पैसे भराचा ऑप्शन आलेला आहे आणि त्यांनी त्यांचे पेमेंट पण केलेले आहे आणि पेमेंट केल्यानंतर आता त्यांनी कंपनी निवड पण केली. आता त्यांचं सोलर हे कधी लागणार आहे, त्यां मागेल त्याला सोलर योजनेअंतर्गत त्यांचं जे सोलर आहे त्याचं इन्स्टॉलेशन कधी होणार आहे, पैसे भरल्यानंतर तुम्हाला सोलर किती दिवसात मिळेल, किती कालावधी यासाठी लागू शकतो, याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मागेल त्याला सोलर योजनेअंतर्गत पैसे भरल्यानंतर सोलर आपल्याला किती दिवसात मिळेल, त्याचा कालावधी किती दिवसाचा असतो, कोणती कंपनी आपल्याला सोलर लवकरात लवकर इन्स्टॉलेशन करून देईल, त्यांचं इन्स्टॉलेशन त्यांचा कालावधी किती दिवसाचा असतो. तर हे बघा, आठ लाख सोलर देण्याचं उद्दिष्ट आपल्या केंद्र सरकार किंवा राज्य सरकारमार्फत हे ठेवण्यात आलेलं आहे. राज्य सरकारमार्फत आठ लाख सोलर देण्याचं उद्दिष्ट हे ठेवण्यात आलेलं आहे. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे भरपूर फॉर्म झालेले आहेत. काहींनी फॉर्म हे दोन हजार तेवीसमध्ये दोन हजार बावीसमध्ये भरलेले आहेत कुसुम सोलार योजनेअंतर्गत, त्यांना पण अजून सोलर मिळालेलं नाही. तर अशा पद्धतीने तेच फॉर्म हे कुसुम सोलारचेच फॉर्म हे मागेल त्यालामध्ये हे ट्रान्सफर करण्यात आले. सिरियल नंबरनुसार ऑक्टोबर दोन हजार तेवीस चोवीस अशा पद्धतीने हे सोलर बसवण्यात येणार आहे. तर तुम्ही पैसे भरल्यानंतर व्हेंडर सिलेक्शन केल्यानंतर तर त्याचा कालावधी हा तीन महिन्याच्या आत हे सोलर बसवणे अनिवार्य असतं. तीन महिन्याच्या आतमध्ये हे सोलर कंपनी आपल्याला आपल्या शेतामध्ये हे इन्स्टॉल करून देत असते. तुम्हाला या व्यतिरिक्त तीन ते चार महिनेसुद्धा लागू शकतात. काहीचं दोन महिन्यामध्ये हे सोलर पैसे भरल्यानंतर इन्स्टॉलेशन पूर्ण होऊ शकतं. तर सोलर भरल्यानंतर अशा प्रकारे दोन महिने किंवा तीन महिन्याच्या आतमध्ये हे तुमचं इन्स्टॉलेशन हे पूर्ण होणार आहे. मागेल त्याला सोलर योजनेअंतर्गत ही महत्त्वपूर्ण माहिती होती. पैसे भरल्यानंतर तुमचं सोलर किती दिवसात तुम्हाला शेतामध्ये हे इन्स्टॉल करून मिळेल, ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.